नमस्कार मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला पंढरपूर बार्शी जो रोड आहे त्या रोडवरती घेऊन आलेलो आहे. त्या रोडला अंदाजे, त्या रोडपासून अंदाजे एक 200 ते मीटर अंतरावर त्या आतमध्ये एक 2 गुंठ्याचा प्लॉट दाखवतो आहे तुम्हाला. आणि हा प्लॉट लेआउटमधला प्लॉट आहे, 2 गुंठ्याचा प्लॉट आहे. उत्तरमुखी आणि पूर्वमुखी दोन रस्ते आहेत ह्या प्लॉटला. तर आपण त्या प्लॉटवर जाऊया. आता सध्या मी प्लॉटवरच उभा आहे. आता प्लॉटवरची माहिती तुम्हाला देतो आहे. आता आपण इथं प्लॉटवरती आलेलो आहे. तर तुम्ही बघताय, इथं जैन मंदिराचं जे समोरचं ते कमान दिसते, ही जैन मंदिराची कमान आहे. ते एक्झॅक्टली समोर गणेश धाबा आहे. त्या गणेश धाबाच्या पाठीमागच्या बाजूला असा हा 2 गुंठ्याचा प्लॉट आहे. एक एक गुंठ्याचे दोन प्लॉट आहेत, चिटकून आहेत. त्यामुळे 2 गुंठे एकाच मालकाच्या नावाने आहे. अशा पद्धतीचं असा ह्याचा जो फ्रंट आहे, जवळपास 40 फुटाचा फ्रंट आहे उत्तर दिशेला आणि पाठीमागं 50 फूट, 50 बाय 40चा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉट देगाव हद्दीमध्ये येतो. पंढरपूर शहरातलं शेजारी देगाव नावाचं गाव आहे, त्या गावाच्या हद्दीतला हा प्लॉट आहे. पंढरपूर बार्शी रोडचा प्लॉट आहे आणि समोर जवळपास 30 फुटाचा रस्ता आहे, उत्तरेला रस्ता आहे. अशा पद्धतीने आजूबाजूला डेव्हलप झालेली एरिया आहे. तुम्ही बघता, इथं डेव्हलप झालेल्या एरियामध्ये तुम्हाला प्लॉट मिळतो आहे. तर अधिक काय माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर येईल, त्या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मालकाची ऑफर
करा तुम्ही.
मालकाची जी ऑफर आहे ती 6 लाख रुपये गुंठा याप्रमाणे निगोशिएबल ठेवली आहे मालकानं. जर तुम्हाला प्लॉट पसंत पडला तर नक्कीच सांगितलेल्या रेटमध्ये कमी केलं जाईल. तर स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर हा प्लॉट घ्या, कारण हा पूर्ण शहरापासून अंदाजे जो तीन रस्ता आहे त्या तीन रस्त्यापासून अर्धा किलोमीटर अंतरावरतीच अंदाजे आहे माझ्या मते. त्यामुळं वारकऱ्यांसाठी तर खूप छान संधी आहे. पाठीमागच्या बाजूला एक यात्रा स्टँड आहे, ते पण स्टँड बरोबर आहे. विदर्भात येणाऱ्या सर्व गाड्या तिथं थांबतात. त्यामुळं ह्या प्लॉटचा फायदा घ्या. स्क्रीनवरती माझा नंबर घ्या आणि मला कॉल करा. अधिक माहितीसाठी मी तुम्हाला फोनवर माहिती देईल. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या परत एक नवीन व्हिडिओ मी तुम्हाला टाकतो आहे अशाच प्रकारचा प्राईम लोकेशनचा. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा. तर सो धन्यवाद, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you, thank you, thank you.